हाय, नमस्कार मित्रांनो. आजच्या विषयामध्ये आपण पाहणार आहोत वय आणि लैंगिक जीवन, म्हणजे थोडक्यात इंग्रजीमध्ये म्हणता येईल त्याला Age and sex life. तर बघा, आजच्या विषयामध्ये आपल्याला पाहायचं आहे आयुष्यातील काही टप्पे आणि लैंगिक जीवन हे कशा पद्धतीनं असतं या आजच्या विषयामध्ये आपण पाहणार आहोत. तर INFERTILITY IN MARATHI या youtube चॅनलवर आपलं स्वागत आहे. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी शेख शरीफ. तर पाहूया आजचा विषय. तर मित्रांनो, आता आपण या तीन टप्प्यामध्ये आजचा विषय आपण पाहणार आहोत. तीन टप्प्यामध्ये नेमका कसा वय हे आपण या तीन टप्प्यामध्ये पाहणार आहोत. पहिला जो वयाचा टप्पा आहे तो 20 ते 30 वर्ष या वयोगटामध्ये सेक्स जीवन कसं असतं हे आपण पाहणार आहोत. तसेच 30 ते 40 वर्ष या वयामध्ये कसं असतं, तसेच 50 व त्यापुढील वयामध्ये कसं असतं हे आपण आजच्या विषयामध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, 20 ते 30 या वर्षामध्ये बऱ्याच लोकांचे शारीरिक आरोग्य जे आहे, तसेच सहनशक्ती आहे आणि हार्मोनल संतुलन जे आहे हे चांगल्या पद्धतीने असते किंवा चांगलं असतं. आणि तसेच स्त्री आणि पुरुषामध्ये जे लैंगिक इच्छा असतात त्या उच्च स्तरावर असू शकतात. तसेच लैंगिक क्षमता आणि आवडीनिवडीमध्ये देखील विश्वास या वयामध्ये वाढलेला असतो. आता पाहणार आहोत जो टप्पा आहे तो मध्यम टप्पा आहे, 30 ते 40 हा वयोगटातील आहे. तर बघा, या वयामध्ये किंवा या काळामध्ये अनेक लोक काय करतात, लैंगिकदृष्ट्या हे आत्मविश्वासी आणि भावनिकदृष्ट्या हे परिपक्व झालेले असतात. तसेच अधिक म्हणजे याच्यामध्ये इच्छांची जी जाणीव आहे ते अधिक म्हणजे चांगल्या प्रकारे किंवा अधिक प्रमाणात या काळामध्ये व्हायला सुरुवात होते किंवा होत असते. तसेच स्त्रियामध्ये या काळामध्ये काय म्हटलं जातं, लैंगिक जीवनाचा जो त्यांचा आहे तो शिखराचा काळ असा या वयामध्ये मानला जातो. तसेच ते त्याच्यामुळं काय होतं, ते आपल्या इच्छांशी आणि शरीराशी हे पूर्णपणे अनुरूप झालेले असतात. तर बघा, याच्यामध्ये नेमकं जे स्त्रियामध्ये शिखराचा काळ असा का मानला जातो, नेमकं ह्या स्त्रिया हा 40 वर्षानंतर हे मेनोपेजकडे जात असतात, म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल हे त्यांची स्टॉप व्हायला सुरुवात होते किंवा पूर्णपणे बंद व्हायला सुरुवात होत असते. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये लैंगिक जीवनाचा काळ जो आहे तो याच्यामध्ये शिखरावरला काळ असा या वयामध्ये म्हटला जातो. तर याच्यानंतर जो कालावधी आहे तो 50 वर्ष आहे किंवा त्याच्यापेक्षा पुढील आहे, म्हणजे 50 वर्ष किंवा त्याच्या पुढील. तर या काळामध्ये काय होतं, म्हणजे पूर्णपणे तर काही लैंगिक जीवन याच्यामध्ये स्टॉप होत नाही किंवा थांबत नाही. आता बघा, स्त्रियामध्ये मेनोपेज आल्यामुळं म्हणजे 50 वर्षाच्या नंतर स्त्रियामध्ये मेनोपेज येतो. मेनोपेज म्हणजे तर बघा याच्यामध्ये मेन्स्ट्रुअल सायकल थांबणे त्या कालावधीमध्ये किंवा स्टॉप होते. तसेच पुरुषामध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा जो हार्मोन आहे, जो की लैंगिक जीवनाशी किंवा लैंगिक लाईफशी त्याचं खूप असं मोठा रोल असतो, म्हणजे महत्त्वाचा असतो टेस्टोस्टेरॉन. तर याचं प्रमाण कमी झाल्यामुळं हे लैंगिक इच्छा कमी होतात आणि हे लैंगिक जीवन कुठंतरी म्हणजे किंवा लैंगिक जे त्यांची कृती आहे ते कमी कमी होत असते. तर तसेच बरेचसे आता बघा, या वयामध्ये आरोग्य हे चांगलं नसतं, पूर्णपणे चांगलं नसतं. काही लोकांमध्ये आरोग्य चांगलं असतं तर काही लोकांमध्ये नसतं, त्याच्यामुळं हे लैंगिक जीवनावर याचा परिणाम पडत असतो. तसं तर असं नाही की याच टप्प्यामध्ये की सेक्स लाईफ किंवा लैंगिक जीवन जे आहे पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं जगलं जातं किंवा होतं, असं काहीच नसतं. तर ज्याचं त्याचं लैंगिक जीवन हे प्रत्येक माणसाचा वेगळा असू शकतो. बाबा आता बऱ्याचशा गोष्टी काय असतात, कधी कधी 20 ते 30 या वयोगटामध्ये देखील बरेचसे लैंगिक रोग म्हणा किंवा लैंगिक दृष्टिकोन किंवा लैंगिक जीवन हे त्यांचं कणखर असतं की याच्यामध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे लिंग पूर्णपणे ताठ न होणे, तसंच मेन्स्ट्रुअल सायकल न येणे किंवा हार्मोन इनबॅलेन्सिंग असणे, म्हणजे त्यांचा जो हार्मोन्सचा स्तर आहे तो खालीवर असणे, ज्याच्यामुळं की त्यांचं लैंगिक जीवन हे व्यवस्थितरित्या चालत नसतं किंवा चांगल्या पद्धतीने नसतं. तर तसंच काही लोकांमध्ये 50 वर्ष झाले तरी बी किंवा 60 वर्ष झाले तरी बी त्यांचं लैंगिक जीवन हे एकदम म्हणजे व्यवस्थितशीर किंवा एकदम चांगलं असतं. तर त्यांचा लैंगिक जो कार्य क्रिया असते ते पूर्णपणे चांगल्या पद्धतीने होत असते. तर हे ज्याच्या त्याच्या त्यांच्या जीवनशैलीवर, आरोग्यावर तसेच भावनात्मक जे त्याचे जे आयुष्य आहे त्याच्यावर डिपेंड असतं. तर नक्कीच आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयोगी ठरलेली आहे. माहिती कशी वाटली नक्कीच आपल्या कमेंटद्वारे आम्हाला सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.